नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय बेसनचं ऑमलेट. कोणीही ह्याला खाऊ शकतो, लहान मुलं, डायटिंग करणारे, जिमला जाणारे. त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, कांदा लसूण, कोथिंबीर, मिरची अशी पेस्ट करून टाकली आहे आणि थोडासा छोटा रवा. असं सगळं बॅटर बनवून घ्यायचं. हळद, ओवा टाकायचा आणि चपातीच्या तव्यावरती किंवा कोणत्याही तव्यावरती अगदी कमी तेलात तुम्ही हे करू शकता पॅनकेकसारखं. आणि मोहरीचं तेल वापरायचं, ते अगदी अगदी छोट्या प्रमाणात, म्हणजे कमी प्रमाणात वापरायचं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. तर हे असे ऑमलेट बनवून दह्यासोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता.
नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो.
आमची पिल्लू कशी गाणं म्हणतीये बघा.
अष्टविनायक नमो
खा, प्या आणि मस्त रहा. Bye bye.
Ganpati.